नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अमरावती, आवक आलेली 60 क्विंटलची, किमान दर आहे 7275 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7287 रुपये. बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 1405 क्विंटलची, किमान दर आहे 7200 रुपये, कमाल दर आहे 7521 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7361 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 1389 क्विंटलची, किमान दर आहे 7331 रुपये, कमाल दर आहे 7471 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7396 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल, आवक आलेली 705 क्विंटलची, किमान दर आहे 7396 रुपये, कमाल दर आहे 7471 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7433 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 1245 क्विंटलची, किमान दर आहे 7225 रुपये, कमाल दर आहे 7425 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 7000 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1425 क्विंटलची, किमान दर आहे 7025 रुपये, कमाल दर आहे 7521 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7445 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.